We've been waiting for so
Hello friends, स्वागत आहे तुमचं आशूज लाईफस्टाईलमध्ये. हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, असं काहीतरी आहे. इथे मी माझ्या सुगड्यांची वगैरे पूजा करून घेतलेली आहे. मस्तपैकी अशी मी रेडी झालेली आहे आणि सुगड्यांची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. इथे मी छोटे छोटे 5 सुगडे पण घेतले होते. आमच्याकडे ते तुळशीसाठी सेपरेट घेतात म्हणून मी ते घेतले. आता तुम्ही म्हणसाल हे काय, तर हे माझं कुंतीचं वाण आहे. मी कुंतीचं वाण केलेलं आहे यावर्षी. आणि इथे बघू शकता तुम्ही. आणि इथे मग मस्तपैकी असं खाली आले आणि रील्स वगैरे फोटोज वगैरे काढत होतो. आणि मी नक्की तुम्हाला रील्स शेअर करेल, आमच्या कशा वाटल्या रील्स ते नक्की सांगा. आणि मग इथे डायरेक्ट आम्ही मंदिरात आलो. बघू शकता तुम्ही मंदिरात किती प्रचंड अशी गर्दी होती. आज ना खूप जास्त गर्दी होती, कारण की सण म्हटल्यानंतर आणि तो पण आपला बायकांचा सण, तो पण आवडतीचा सण, मकर संक्रांती हा सण आपल्या सगळ्या बायकांचा खूप आवडतीचा सण आहे. आणि इथे अशा आम्ही एकमेकींच्या नंतर वट्या वगैरे भरल्या होत्या. खूप खरंच खूप गर्दी होती, म्हणजे असं, पण तरी पण खूप मस्तपैकी असं वाण वगैरे देणं झालं एकमेकांना. इथे वट्या भरत होतो, हळदी कुंकू देत होतो एकमेकींना. लगेच हळदी कुंकू वगैरे देऊन घेतलं. आणि नंतर मग परत इथे बाहेर थोडेसे फोटोज वगैरे काढून घेतले, हळदी कुंकू वगैरे दिलं, फोटोज वगैरे काढले. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत काहीतरी <laughs> छान पैकी आम्ही असे फोटो वगैरे काढत होतो. खरंच ना, म्हणजे संक्रांत म्हटलं ना खूप छान वाटत होतं. आणि मस्त असा फोटो वगैरे काढणं झाले सगळ्यांचे, एकमेकींना हळदी कुंकू वगैरे पण देणं झालं. इकडे इथे मस्त असा हरिपाठ सुरू होता, कारण की 4 वाजलेले होते आणि सगळ्या बायका इकडे हरिपाठ म्हणत होत्या, असा आवाज येत होता. आणि तिकडे असं आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू देऊन फोटोशूट वगैरे केला. आणि नंतर आमचं सुरू झालं. आम्ही नंतर उखाणे घ्यायचे म्हणून परत बसलो. म्हटलं आता सगळ्यांनी उखाणे घ्यायचे आहे. मग सगळ्याजणी खुश होत्या मस्तपैकी असे फटाफट सगळ्यांनी उखाणे घेतलेले आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं आम्ही सगळ्यांनी आता एक हळदी कुंकू देत आहे एकमेकींना, की म्हणजे शूट करत होतो, काहीतरी रील्स बनवायचे होते त्यामुळे आम्ही शूट करत होतो. आणि लगेच इथे आता आम्ही हळदी कुंकू म्हटलं, हळदी कुंकू झालं आहे, आता सगळ्यांनी फटाफट उखाणे घ्या आणि उखाणे घेत होतो. लगेच उखाणे घ्यायला सुरुवात केली. आणि सण म्हटल्यानंतर गडबड घाई धावपळ आलीच. आणि इथे मस्तपैकी आम्ही असं सगळ्यांनी सगळ्यांचा हळदी कुंकू झाला आणि नंतर आम्ही लगेच उखाणे घ्यायला सुरुवात केली होती. इथे मस्तपैकी आता असे एक एक जणी उखाणे घेत होतात. प्लीज शांततेत तुम्ही बघा.
ते हां.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, प्रवीण रावांचं नाव घेते ऋषिकेश प्रांजलची आई.
हां. हां हां, हे मी घेणार होते हो चोरला.
मंदिरला सोन्याचा कळस, नामदेव पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या वेळेस.
हा. अ मोबाईल मध्ये पाहून नाही. हा, अ अ चिटिंग नाही करायची. चिटिंग नाही करायची, पाठ करायचं
ए बाई, मला येत नाही, मला सांग मग एखादं. मला खरंच नाही आता.
ना.
महादेवाचंच येतं, महादेवाच्या पिंडीवर काय फुल टाकतं.
नाव घ्या, नाव घ्या.
प्रगती.
एक मिनिट द्यावं.
कुबेराच्या मंदिरात सोन्या मोत्याच्या राशी, प्रशांत पाटलांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
हा, छान छान छान. हा,
मकर संक्रांतीच्या दिवशी ते उडवतात पतंग, मी धरते गिरफी. मकर संक्रांतीच्या दिवशी ते उडवतात पतंग, मी धरते गिरफी. राकेश रावांच्या बायको सारखं जलमली नाही.
गळ्यात शोभते ठुशी, प्रवीण रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. थांब ग.
नाव घेते मयुरी, लक्ष द्या सारे.
हा, मोठं नाव घे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? शुभमरावांना शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातात साजूक तूप घालायचं. शुभमरावांचं नाव घेत हळदी कुंकाला सुरुवात करायचं.
झालं, सुरू आहे.
लय मोठं होत निळ्या निळ्या आकाशात चमकणारे तारे, नाव घेते मयुरी, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? शुभमरावांना शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातात साजूक तूप घालायचं. संगीता तळटे यांना आता सासूबाई म्हणायचं. त्यांच्यामुळे सर्वांचे चेहरा असतात हसरे, अशा आनंदाने माझे सासरे. मोठ्या मोठ्या मनात घरभर आता तोरा गाजवणार. स्वप्नाली दिदी आता नंदेचा तोरा गाजवणार. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? शुभमरावांना शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातात साजूक तूप घालायचं. शुभमरावांचं नाव घेत हळदी कुंकाला सुरुवात करायचं. बस, ते लय मोठे नाही म्हणायचं.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, भागवतरावांचं नाव घेते स्वामी समर्थची आई.
अगं पण झालं ना.
काय नको मला नाव.
इथे कसे वाटले आमचे उखाणे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि स्वतःवर भरभरून असं प्रेम करा. तुम्हाला परत एक सगळ्यांना हॅपी संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.